अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती प्रदेशाध्यक्ष कृषी किसान सेलच्या कुमारिका पूजाताई मोरे यांनी माझी नियुक्ती या दोन चार दिवसापूर्वीच केलेली आहे. अचानक काल या दहा ते अकरा या दहा ते बारा या तीन दिवसाच्या आत अवकाळी पावसानं गारा, अत्यंत वारा आणि वादळी वाऱ्यानं वडवणी तालुक्यामध्ये आणि धारूर तालुक्यामध्ये नुकसान झाल्याची तिथल्या सरपंच आणि सामान्य शेतकऱ्यांनी माझ्याकडे फोन केला. माझ्या वरिष्ठांनी मला अशी सूचना केली होती की आपण कृषी सेलचे जिल्हाध्यक्ष या नात्यानं प्रत्येक गावात जाऊन भेट द्यावी. सर, त्या गावात गेल्यानंतर प्रथम आम्ही चिंचवड, चिंचवण, पारगाव, थेटेगव्हाण, खडकी, देवळा, पिंपळहक्का आणि दहीफळ दहीफळ व चौंडी हे धारूर तालुक्यातले येतात, परंतु वरील जे गावं घेतले मी हे सगळे वडवणी तालुक्यातले. प्रत्यक्ष तिथं जाऊन सामान्य शेतकऱ्याशी चर्चा केली आणि चिंचवण या गावामध्ये गेल्यानंतर तर असं निदर्शनास आलं की चिंचवणमध्ये कमीत कमी पंचवीस ते तीस एकर ऊस व शंभर एकर बाजरी आणि फळबाग व सगळ्या ह्या जेवढे पिकं आहेत तेवढे बागायत आहे. यांचं अवकाळी पावसानं निसर्गानं जे कोप केलेला आहे त्यांचं अत्यंत भयंकर वाटला. यांची एवढी नुकसान झाली की प्रत्येक शेतकऱ्याला ज्यावेळेस मी विचारलं की आपली अंदाजे किती नुक-, नुकसान झाली असेल तर प्रत्येक शेतकऱ्यांना चार एकर पाच एकर ही गोष्ट नजरच्या आणून दिली. प्रत्यक्ष गेल्यानंतर आम्ही तिथं फोटो घेतले, लोकांचे स्टेटमेंट घेतले, त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की बुवा या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. या बाबतीत आम्ही घटनास्थळावरूनच तहसीलदार वडवणीला फोन लावला. त्यावेळेस त्यांनी याला आम्हाला असं सांगितलं की माझे मंडळाधिकारी, कृषी खात्याचे कर्मचारी व तलाठी तिथं पोहोचले आहेत. याविरुद्ध या विचारणा केली असता सर्व शेतकऱ्यांनी सांगितलं की आजपर्यंत एकही कर्मचारी किंवा शासकीय नोकरी इथं आलेला नाही. सर, अशी आजची परिस्थिती पाहिली असता खरोखरच शेतकऱ्यावर डोंगर ढासळलेला आहे दुःखाचा आणि त्यांचे नुकसान पाहिले असता डोळ्यातून अश्रू येण्यासारखं नुकसान आहे. सर, या बाबतीत तहसीलदारांना ज्यावेळेस मी विचारलं की तहसीलदार वडवणींनी फोन करून त्यांना विचारलं त्यांना की नुकसान भरपाई कशा पद्धतीने तुम्ही देणार, तर त्यांनी सांगितलं शासनाचे निर्देश आहेत. सर, अशी एक गोष्ट आहे की शासनाचे निर्देश असे आहे, एकोणतीस आठ दोन हजार एकोणीसला शासन निर्णय आलेला आहे. त्यामध्ये अशी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तीन हेक्टरची मर्यादा असावी प्रत्येक शेतकऱ्यासाठी. बागायतीला वीस हजार चारशे रुपये, जिरायतीला वीस हजार चारशे रुपये, बागायतीला एकोणचाळीस हजार रुपये हेक्टर व फळबागाला चोपन्न हजार तीनशे रुपये असे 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 शासन निर्णय झालेला आहे. त्यामुळे मी तहसीलदारांना ज्यावेळेस विनंती केली ते म्हणे जे शासन निर्णय असतील त्यामुळे त्याप्रमाणे आम्ही वाटप करू. परंतु माझी अशी विनंती आहे की जिल्हाधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांना यापूर्वी दोन दिवसापूर्वी आमचे प्रदेशाध्यक्ष कुमारिका पूजा मोरे यांनी एक निवेदन केलेलं आहे व त्या गावास भेट पण दिलेली आहे. सर, ही सर्व बाब लक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात आलंय की निसर्गाचा जो कोप आहे या पाचही सहा गावामध्ये अत्यंत खराब असून की निसर्गानं मोठी धाड टाकली आहे व त्यांची लेकरबाळं एक देश धडू लागलेले अशी अवस्था आहे. प्रत्यक्ष घर, घरावरचे पत्रे, छत व जनावरांचा चारा हे संपूर्ण खराब झालेला असून तो लायक नाही. आणि त्या ठिकाणी ज्यावेळेस मी पाहिलं तर आज रोजी पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न सुद्धा बऱ्याच गावामध्ये दिसून आला. मला अशी आपणास विनंती करायची की ही गोष्ट जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त व कृषी मंत्री धनंजयजी मुंडे यांच्याकडे मी एक निवेदनाची प्रत आजच पाठवतोय. या निवेदनावर तात्काळ चौकशी व्हावी आणि ज्या गावामध्ये मी पाहणी केलेली त्यांचे फोटो पण माझ्याबरोबर आहेत. या फोटोप्रमाणे संबंधित तहसीलदारांनी चोवीस तासाच्या आत शासकीय यंत्रणा पाठवावी आणि तिथे पंचनामे तात्काळ करावे व जिल्हाधिकारी यांनी ताबडतोब शासनाकडून अनुदान मागून शेतकऱ्याला वाटप करावी याची नम्र विनंती. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.